नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. शेतकरी पुत्राचा द्रोण अविष्कार, नूतन मराठा महाविद्यालयातून तंत्रज्ञानाची नवी भरारी. नूतन मराठा महाविद्यालयातील एका सामान्य शेतकरी कुटुंबातील राज भोई या विद्यार्थ्याने राष्ट्रीय विज्ञान दिन निमित्त सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला आहे. या उपक्रमांतर्गत राज भोई नूतन मराठा महाविद्यालयाच्या माध्यमातून हे यश संपादन केले आहे. या ड्रोनच्या माध्यमातून शेतात कमी वेळेत आणि सुरक्षितपणे फवारणी करणे हा उपक्रमासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य doctor R B Deshmukh sir यांच्याकडून प्रोत्साहन मिळाले आहे. पहा विशेष वृत्तांत.
एक मिनिट. हं. तुझे स्टेबल ठेवतो मी.
राज भरत भोई. मी आत्ता बारावी सायन्स नूतन मराठा महाविद्यालय या कॉलेजमध्ये शिकतो. मी आज विज्ञान दिनानिमित्त अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हे ड्रोन बनवलेला आहे. हे ड्रोन मी एक वर्षापासून साधारण बनवत आहे. तर आज विज्ञान दिनानिमित्त मी ते शाळेत प्रेझेंटेशनसाठी आणलेलं आहे. ड्रोन प्रत्येकजण बनवतं, पण हे ड्रोन शेती फवारणीसाठी मी तयार केलेलं आहे. शेतीमध्ये आताच्या टायमाला मजूर भेटत नाही व मजूर भेटले जरी तरी त्या विषारी विष औषधीने त्यांच्या अंगावर उडलं तर त्यांना इन्फेक्शन वगैरे होतात व विषबाधा होते. त्यामुळे जास्तीत जास्त क्षेत्र कमी वेळेत हे ड्रोन फवारणी करते व अत्यावश्यक सेवेसाठी सुद्धा आपण या ड्रोनचा उपयोग करू शकतो. धन्यवाद.
अ, मित्रा, ड्रोन ड्रोन तर सर्वजण बनवतात, प्रोफेशनल ड्रोन पण उपलब्ध आहेत मार्केटमध्ये, पण हा अशा प्रकारे ड्रोन बनवा असं का मनात आलं?
माझे वडील शेतकरी आहेत. रिंगणगाव इकडे आमचं शेत आहे, तर तिथे पाहिलं मी व मजूर भेटत नाही, त्यामुळे हे ड्रोन तयार केलेला आहे.
बरं, अ, साधारण किती खर्च आला याला, किती कालावधी लागला, याचं याच्या संदर्भात तू कोणाकोणाचं मार्गदर्शन घेतलं? तुझे शिक्षक असतील किंवा कोणी, कोणाचं मार्गदर्शन मिळालं का?
हे ड्रोन साधारण मी एक वर्षापासून तयार करीत आहे व थोडा प्रॉब्लेम आला. दादा, हे दादा आहे माझा इंजिनिअरिंगला, त्याला मी याबद्दल विचारली थोडी माहिती व याला एकूण दहा हजार रुपये इतका खर्च आलेला आहे.
या विभागाच्या विद्यार्थ्यांनी हा अनोखा जो ड्रोन बनवला आहे, काय संकल्पना होती, त्या संदर्भात काय सांगाल?
नूतन मराठा महाविद्यालयाचे सायन्स असोसिएशन हे नेहमीच वर्षभर विविध क कार्यक्रम विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांच्या गुणांना वाव देण्यासाठी राबवत असते आणि आम्ही त्या अनुषंगाने राष्ट्रीय विज्ञान दिन अठ्ठावीस फेब्रुवारी आज आहे, त्या अनुषंगाने आम्ही विज्ञान सप्ताह राब राबवत आहोत आणि त्यात नूतन गोल्डन सायन्स स्टुडंट असे शोधून आम्ही त्यांना प्रोत्साहन देत असतो. त्या अनुषंगाने हा जो राज भोई हा विद्यार्थी हा मला एक शंका विचारायला आला की सर, हा पार्ट्स मी असं असं करतो आहे, ड्रोन बनवतो आहे, तर हा कुठे मिळेल? आणि मी त्या अनुषंगाने त्याला संपूर्ण विचार केला आणि त्याला सांगताना असं सांगितलं की याच्यात तू अजून काय उपयोग करू शकतो. आणि त्या सा त्याने सांगितलं की मी शेतात काम करत असताना माझे वडील व वयोवृद्ध आहेत आणि त्यांना खूप त्रास होतो आणि मजूर मिळवताना सुद्धा त्रास होतो, तर फवारणी करण्यासाठी मला अडचण येत आहे. त्या अनुषंगाने मी तो विचार करून हा ड्रोन बनवत आहे. राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या सप्ताहांतर्गत आम्ही भौतिकशास्त्र विभागाकरते वर्ल्ड ग्रेट सायंटिस्ट हे पोस्टर प्रदर्शन भरवलं होतं. नंतर रसायनशास्त्र विभागातर्फे एक क्विज आयोजित केले होते आणि एक संगणक विभागाकडून नुकतंच ए I, artificial intelligence हे याच्यावर बरंचसं जगभरात शोध चालू आहे. त्या अनुषंगाने आम्ही संगणक क्षेत्रातील नवीन संधी आणि नवीन संकल्पना याच्यावरही प्र पोस्टर प्रदर्शन आयोजित केलं होतं. आमचे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एल पी देशमुख आम्हाला नेहमी सहकार्य करत असतात. तसेच विज्ञान विभागाचे उपप्राचार्य doctor Madhuri Patil, doctor K V Patil या सर्वांचं सहकार्य आम्हाला लाभत असतं. धन्यवाद.